आज आपण मान तालुक्यातील दहिवडी कॉलेज, दहिवडी शेजारी असलेल्या Mauli Gulacha Chaha या ठिकाणी आलेलो आहे. माऊली गुळाच्या चहाचे सर्वेसर्वा आहेत Prasad Khade. त्यांचं मान तालुक्यातील जाशी हे गाव आहे. माऊली गुळाच्या चहाला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. खरं तर हा एक वर्षातला आलेला अनुभव आपण प्रसाद यांच्याशी बोलताना घेणार आहोत. त्याचबरोबर प्रसाद यांनी हॉटेल व्यवसायाकडे जाण्याचा काय विचार केला, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रश्नांची या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रसाद, तर प्रथम तुमचं Mandesh Bhushan मध्ये स्वागत. तुमच्या गुळाच्या चहाला एक वर्ष पूर्ती झालेली आहे, काय भावना आहे तुमची?
तर मला एक वर्ष म्हणजे या दुकानाला एक वर्ष पूर्ण झालं. तर मला माझ्या जवळच्या लोकांनी, दहिवडीतल्या सगळ्या लोकांनी मला भरभरून साथ दिली. त्यांच्या मनापासून मी आभार मानतो. एक वर्ष असं बघत बघत कसं गेलं ते मला समजलंच नाही. तर मी प्रथम वर्धापन दिनानिमित्त चहावर प्रत्येक कस्टमरला प्रत्येक एका चहावरती एक बिस्किट फ्री ठेवलं होतं. तर मी त्याबद्दल त्या दहिवडीतल्या सर्व माणसांचा आभार मानतो.
एक सांगा, तुम्ही आता एक वर्ष पूर्तीबद्दल ग्राहकांना चहाची योजना म्हणजे एक दिवसासाठी चहा ठेवलेला आहे, ती कशी मनात आली तुमच्या?
तर मी माझ्या दहिवडीतल्या लोकांसाठी असं चहावर बिस्किट फ्री ठेवण्याचा हेतू म्हणजे की कस्टमरांना म्हणजे माहिती व्हावं की आपलं माऊली अमृततुल्य चहा हे दुकान त्यात कुठे आहे, काय आहे. तर ते दहिवडी कॉलेजच्या शेजारी Mauli Gulacha Chaha प्रत्येक माणसासाठी चहावर बिस्किट फ्री ठेवण्यात आलं होतं 1 तारखेला.
तर एक सांगा की आता एक प्रश्न असा आहे की तुमच्या मनात गुळाचा चहा हा व्यवसाय का सुरू करावा असं मनात आलं?
तर मी कंपनीमध्ये जॉब करत असताना भावाच्या दुकानावरती 2 ते 3 वर्ष जॉब करत करत 2-3 वर्ष तिथं जॉब कसा करायचा, चहा कसा बनवायचा, काय करायचं, तर ते शिकलो आणि नंतर या व्यवसायाकडे वळालो.
तुम्ही चहाचा, गुळाचा चहा ह्या हॉटेल म्हणजे चहाचा व्यवसाय का सुरू करावा असं मला आलं, कारण काय त्याच्या पाठीमागे?
तर मला प्रथम चहा बनवण्याची आवड होती. मी कंपनीमध्ये जॉब करत असताना भावाच्या दुकानावरती चहा कसा बनवतात, काय करतात, तर 2-3 वर्ष असा अनुभव घेतला, मग या व्यवसायाकडे वळालो.
तर तुमचं शिक्षण किती झालंय?
तर माझं शिक्षण ITI plus 12वी प्लस ITI electrician, 1 वर्ष अप्रेंटिस भारत बारामती आणि 2 वर्ष जॉब केला.
2 वर्ष जॉब केला, 3 वर्ष.
जॉब केला 3 वर्ष टोटल, मग या व्यवसायाकडे वळालो.
बरं, एक सांगा, की आता जे हॉटेल व्यवसाय म्हटलं का आर्थिक जुळणी करावी लागते, तर कशा पद्धतीने तुमची आर्थिक जुळणी केली?
हा, तर मी 2 ते 3 वर्ष प्रथम जॉब केला आणि त्यातून थोडीफार बचत केली. नंतर मित्रमंडळी, पाहुणे मंडळी यांनी मला खूप मदत केली आणि मी असं कोणत्याही कंपनीचं लोन वगैरे न घेता हा व्यवसाय मी स्वतःच्या आणि थोड्याशा मित्रांकडून पैसे जमा करून हा व्यवसाय सुरू केला.
तुम्हाला या व्यवसायासाठी कुणाकुणाची मदत लागते किंवा कुणाकुणाची मदत मिळते?
तर मला या व्यवसायासाठी प्रथम आई वडील, भाऊ, वहिनी, मित्रमंडळी यांची मदत खूप होते.
लोकांची मदत होते.
मदत.
आता चहा म्हटलं की लोकांना सकाळी लागतो.
हा,
चहाची वेळ कशी आहे तुमची? म्हणजे कितीला तुमचं चहाचं दुकान उघडतं?
तर आपल्या चहाची वेळ सकाळ सकाळी माणसं एक कामावरती जात असतात, त्यासाठी चहा पिण्याचा टायमिंग म्हणजे सकाळचा असते. तर सकाळी पहाटे 5 ते रात्री 9 पर्यंत चहाची वेळ असते आणि आपण जागोजागी पार्सल सेवा पण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जागोजागी आपण चहा पोच करतो.
सर्वात महत्वाचा एक प्रश्न आहे की कुठलाही व्यवसाय म्हटला का एक धोका असतो. तर चहा व्यवसाय किंवा चहाच्या हॉटेलच्या व्यवसायाला कुठला धोका तुम्हाला वाटतंय की ह्या गोष्टीपासून आपला धोका आहे?
तर आपण चहा बनवताना चहा बनवणारा हा माणूस 1 ते 2च पाहिजे, तर त्या दोघांनी चहा बनवला पाहिजे. तर प्रत्येक वेळी वेगवेगळ्या माणसांनी चहा बनवला तर चहाची क्वालिटी कमी होऊ शकते आणि चहाची क्वालिटी जर कमी झाली तर तुमचे कस्टमर ही कमी होतील. तर चहा बनवणारा माणूस 1 ते 2 कंटिन्यू जर असेल तर त्या चहाची क्वालिटी एकसारखी राहते आणि कस्टमर तुमचे टिकून राहतील.
तर आता तुम्ही स्वतः बनवताय का कामगार, कसं तुमचं
नाही, मी स्वतः बनवतो आणि माझे भाऊ आणि वहिनी दोघे असतात माझ्या सोबत.
ह्याच्यातून तुम्ही आता चहाचा हॉटेल व्यवसायातून तुम्ही तरुणांना काय सांगाल?
तर मी तरुणांना एवढंच सांगेल की हॉटेल चहा तुम्ही व्यवसाय जर करायचा असेल तर पूर्ण अनुभव घेऊन या व्यवसायात उतरा. तो व्यवसाय अनुभव घेऊन या व्यवसायात उतरा. जर तुम्हाला अनुभव नसेल तर असा व्यवसायात उतरू नका. तुम्ही पूर्ण अभ्यास करा कुठल्याही क्षेत्रात, तुम्हाला कुठली गोष्ट जे हॉटेल व्यवसाय जे करायचा आहे तर त्याचा अनुभव घ्या, मग व्यवसायाकडे व्हा.
भविष्यात कसं तुमचं नियोजन आहे?
तर मला भविष्यात माझं असं नियोजन आहे की हेच हॉटेल मला असं खूप मोठं करायचं आहे. दहिवडी शहरामध्ये कोणाला जरी चहा प्यायचा असेल तर माऊली अमृततुल्य हा चहाचा नाव जरी ऐकलं तरी माणसांनी इथं चहा प्यायला आलं पाहिजे. हा व्यवसाय मला खूप मोठा करायचा आहे.
आता बऱ्याच वेळेला प्रश्न पडतो काय काय वेळेला मनात की नोकरी बरी की व्यवसाय बरी, तुमच्या दृष्टीने काय फरक तुम्हाला वाटतं?
तर बघायला गेलं तरी व्यवसायच बरा, कारण आपण नोकरीत नोकरासारखं काम करावं लागतं. व्यवसायात स्वतः मालक असतो की आपण स्वतः किती काम केलं तरी, कष्ट केलं तरी त्याचा फायदा आपल्याला जास्त होतो. जेवढं आपण काम करत जास्त कष्ट करेल तेवढा आपल्याला फायदा होत असतो. त्याच्यामुळे व्यवसाय कधीही चांगला.
अनेक प्रश्नांची उत्तरं देत दिलेली आहेत. तुमच्या या हॉटेल व्यवसायाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.